किंवा एकमेकांच्या आधाराने आपण मोठं होऊ शकतो.
मोठे हो दोघे, या दोघांचाही फायदा आहे तेव्हा.
मग आणि जेव्हा एका लिमिटला मोठं झालं तेव्हा बघू. आज दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, कधी आले, वेगळे कधी झाले, आज किती वर्षांनी एकत्र आले, का आले, असं काय घडलं? तर अशी परिस्थिती आहे की एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही. एक एकटं राहिलं तर संपू, संपवण्याची भाषा होते. तर थोडक्यात हेच आहे की बा आता याच्या उलट भाजप हुशार निघालं. काँग्रेसचं काय झालं? काँग्रेसने प्रादेशिक पक्षांना हात दिला, त्या त्या प्रादेशिक पक्षांनी काँग्रेसला खाल्लं ना. पश्चिम बंगालमध्ये काय झालं? लेफ्ट सोबत काँग्रेस होतं, आउट आहे आज काँग्रेस. बिहारमध्ये काय झालं? पहिले लालू यादवची साथ दिली, लालू यादवची साथ देता देता काँग्रेस इतकं, ज्याला म्हणतात हिंदीमध्ये सिमेटता जाना, म्हणजे आकसत गेला आकसत गेला, आज तो पक्ष चार वर आला.
हम्म.
ते कोणाची साथ देत होता बिहारमध्ये?
बरोबर
प्रादेशिक पक्षाची. उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेस जिथं स्वबळावर ज्याची सत्ता होती, सगळे पंतप्रधान तिथून येत होते, पहिले त्या काँग्रेसला कोणी लात मारली? सपानी. मग त्या सपासोबत तिथे पहिले सपा मोठं झालं, मग मायावती आल्या, त्या मोठ्या झाल्या. आता त्या सपाची हात धरत धरत राहुल गांधी वीस पंचवीस जागांवर आले उत्तर प्रदेशमध्ये. म्हणजे हे काय आहे, तुमचं कर्तृत्व मॅटर करतं, तुम्हाला कोणी कहू शकतं, तो प्रादेशिक आणि राष्ट्रीय असा नाही. काँग्रेसला संपवणारे साऊथ मध्ये तुम्ही बघा तेच प्रादेशिक पक्ष आहेत, इकडे बिहारमध्ये बघा, आता उत्तर प्रदेशमध्ये बघा, पश्चिम बंगालमध्ये बघा. आणि एवढं कशाला, महाराष्ट्रात बघ ना, आज काँग्रेसची काय हालत आहे. काँग्रेसनं काय केलं, गेले कित्येक वर्ष एनसीपी सोबत आहे, एनसीपी नंबर वन पक्ष झाला ना.
बरोबर.
त्यावेळेस अजितदादा बोलले ना की जेव्हा मला मुख्यमंत्री करा, आणि केलं नाही, पंच्याहत्तर जागा होत्या काँग्रेसपेक्षा जास्त जेव्हा विलासराव मुख्यमंत्री झाले, नंबर वनचा पक्ष एनसीपी झाला काँग्रेसमधून बाहेर. तर मला असं वाटतं की ही टीका ठीक आहे, म्हणजे हे त्यांना पण माहिती आहे, परंतु नॅचरल कोर्स आहे की ज्याला मोठं व्हायचं आहे, जो मेहनत घेतो
नाही, आणि सिंपल याच्यातलं एक गोष्ट आपण सगळ्यांनीच समजून घेतली पाहिजे की तुम्ही अभ्यास किती केला हे महत्वाचं नाहीये, मार्क किती मिळवले हे महत्वाचं आहे.
हे महत्वाचं
आणि मार्क मिळवलेले आहेत भाजपने, एनडीएने मार्क मिळवलेले आहेत, त्यातही भाजप सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून बिहारमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर येतोय. हे जेव्हा हे निकाल जेव्हा तू पाहिलेस आणि जेव्हा तुला कळलं की भाजप बिहारमधला सगळ्यात मोठा पक्ष बनलेला आहे, तेव्हा विशाल तुझी पहिली प्रतिक्रिया काय होती?
ही अशी होती की अब बाबा बापरे, म्हणजे असं खरंच कोणाच्या मनात नव्हतं. कारण जे एक्झिट पोल मध्ये सुद्धा जे आकडे समोर आलेले होते ना, त्यात भाजप अशा पद्धतीने वर, म्हणजे विनोद तावडेने तो प्रश्न विचारला की तुम्ही काय अशी रणनीती समोर घेतलेली होती.
मैथिली मैथिली जिंकली का?
हा, मैथिली मैथिली जिंकली. मैथिलीला नवीन नेतृत्व म्हणून तिथल्या लोकांनी हात दिला आणि तिला पुढे आणलेलं.
आहे.
आणि सगळ्यात कमी वयाची आमदार म्हणून या बिहार विधानसभेमध्ये मैथिली ती आता त्यांच्या तिच्या मतदारसंघाच्या हा मतदार मतदारसंघाच्या वतीने जी ती बोलताना दिसणार आहे.
एक लाडकी बहीण योजना.
अर्थात जीविका दिदींनी मैथिलीला सुद्धा मोठ्या प्रमाणात हात दिलेला आहे. मैथिलीचा जो मतदारसंघ आहे, आम्ही देखील दुपारी मॅप दाखवताना तो विचार म्हणजे त्याचा उल्लेख करत होता की मायनॉरिटी आणि काय म्हणूयात की दलित बहुल असा तो
हम्म
सीमांचलचा भाग आहे.
मतदारसंघ आहे, हो हो सीमांचलचा भाग आहे, तो देखील मैथिलीच्या पाठीमागे गेला. हे नवल आहे. तो जाईल की नाही याबद्दल साशंकता होती. म्हणजे मैथिलीने जेव्हा आघाडी घेतली तेव्हा ती साधारण सहाव्या सातव्या राऊंडला ना ती पिछाडीवरती आलेली होती, पण त्यानंतर तिने जी आघाडी घेतली ती आघाडी तिने कायम ठेवली, ती खाली येऊ शकली नाही.
बरोबर.
श्रीनगरमधनं ती निवडून आली हे आता सगळ्यांच्या समोर आहे. आणि अर्थातच बिहार विधानसभेतली सगळ्यात कमी वयाची आमदार म्हणून तिथे ती बोलताना दिसणार आहे. त्याच्यामुळे आता सगळ्यात मोठा इथे कट्ट्या कट्ट्यावरचा लिटी चोखा खाताना, कुल्लडमधली चहा पिताना एकच चर्चेचा विषय किंवा गुटखा खाताना एकच चर्चेचा विषय, आरजेडीची एवढी पडझड झाली कशी, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे सगळ्यांचा.
एक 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 गोष्ट जी कानावर येते विशाल, की अत्यंत टेन्स वातावरण आहे पटण्यामध्ये, खास करून आरजेडीचे कार्यकर्ते खूप उद्विग्न आहेत, कारण हा निकाल त्यांना पचणं अशक्य आहे. आणि जे आज सकाळपासून एक प्रकारे ट्विटरवर असो काही असो की एक माहोल विरोधकांकडून बनवण्यात येत होता की काहीतरी घोळ होऊ शकतो, फोन जात आहेत, तर आता नेमकी वातावरण काय, तशीच टेन्स सिच्युएशन आहे असं म्हणत होते की मोठा गोंधळ, काही हल्ला अशी होण्याची शक्यता आहे, सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे, नेमकं वातावरण काय आहे पटण्यामध्ये?
पटनामध्ये वातावरण तसं पोलिसांना या सगळ्या गोष्टीचा अंदाज असल्या कारणाने त्यांनी चोख सगळी सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी ठेवली. म्हणजे आरजेडीच्या कार्यालयात मी जाऊन आलो, म्हणजे मला एक साधारण चार पर्यंत तरी आरजेडीच्या कार्यकर्त्यांचा असा विश्वास होता, मला नवल वाटलं, मी त्यांना प्रश्न देखील विचारला की अजूनही तुम्हाला असं वाटतं का, अजूनही तुम्हाला असं वाटतं का की जो लीड एनडीएने घेतलेला तो लीड तुम्ही तोडू शकाल?
<laughs>
तर ते मला की एक, एक बात सुनिये, और और छह राउंड बाकी है, और छह राउंड में कुछ भी हो सकता है. म्हणजे कुछ भी म्हणजे तुम्ही आता म्हणलं पस्तीस वरती दिसताय, पस्तीस वर आघाडी दिसते आणि तीच आघाडी जी त्यांची ती शंभरी पार निघून गेली होती. तरी तरी ते म्हणे की ये हो सकता है, आप थोडी देर रुकिये. आणि तेच दुसरीकडे ती लोक जी होती ती पुन्हा ईव्हीएम, मतचोरी या विषयाला घेऊन आरोप प्रत्यारोप करायला लागली. हे वातावरण जे त्या आरजेडीच्या कार्यालयामध्ये आता या क्षणाला बघायला मिळतंय. पटनामध्ये तसं बघायला गेलं तर पटनामध्ये आता या क्षणाला सगळ्यात जास्त इथल्या म्हणजे पा-, सहा मतदारसंघ होते, त्याच्यामधला मोकामा हा जो मतदारसंघ आहे जो अनंत सिंग होता, अनंत सिंग यांचा, तिथून त्यांना विजयाची शाश्वती होती. इतरही पाच मतदारसंघात भाजपला विजयाची शाश्वती होती. हा बरं, मला अनंत सिंग यांच्याबद्दल आवर्जून यासाठी बोलायचंय की दुलारचंद, वातावरण शांत आहे, वातावरण शांत आहे.
नाही, म्हणजे वातावरण शांत आहे ना विशाल? वातावरण शांत आहे ना की काही असं काही काही अघटित घटना घडण्याची काही शक्यता नाही, म्हणजे ज्या काही अफवा चालू आहे तसं काय?
हा हा नाही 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 काहीच नाही, कुठेच नाही, कुठेच नाही, आजही नाही, उद्याही नाही आणि परवाही नाही. आणि आता त्यांचा पर्याय स्वीकार करावा किंवा महागठबंधननी तो
मला वाटतं मला वाटतं आपण समोर करावं. मला वाटतं आपण एक पस्तीस मिनिटं चर्चा
आनंद
पर्याय स्वीकार करावा.
केली.
आनंद सिंग बद्दल काहीतरी सांगायचं आहे थोडक्यात त्याला सांगून.
हा आनंद सिंग. हा विशाल.
मला मला आनंद आनंद सिंग यांच्याबद्दल सांगायचं आहे, म्हणजे याबद्दल इथल्या कट्ट्यावर फार मोठी चर्चा होती. ती चर्चा अशी होती की आनंद सिंग यांच्या विरोधात ज्या वीणा देवी उभ्या होत्या, म्हणजे दुलारचंद म्हणजे तिथला बाहुबली याची हत्या झाल्यानंतर अनंत सिंग यांना बरोबर वीस दिवसापूर्वी अटक करण्यात आली आणि त्यावेळी दुलारचंद याची बॉडी ट्रॅक्टरमधून पोस्टमार्टम करता हॉस्पिटलमध्ये नेल्या जात होती. त्यावेळी वीणा देवीने तिथल्या भूमिहार लोकांना शिव्या दिल्या होत्या. तेव्हाच तेव्हाच तिथला जो मतदार दुखावला गेला होता भूमिहार मधला, म्हणजे यामध्ये ब्राह्मण असतील, ठाकूर असतील किंवा इतर वर्गीय लोक असतील, ते शंभर टक्के आनंद सिंगच्या बाजूने जातील असा एक अंदाज जो व्यक्त केला जात होता, तो अंदाज पूर्णतः खरा ठरला होता. आणि आनंद सिंग यांच्या विजयाची खात्री कालपासूनच त्यांच्या कार्यकर्ते देत होते. आनंद सिंग आम्ही मोठा बाहुबली, मोठा बाहुबली आमदार तिथला मानला जातो. म्हणजे आपण प्रकाश झाच्या चित्रपटांमध्ये जे कॅरेक्टर बघितलेले आहेत ना, तबरेज आलम असतील किंवा इतरही काही वेगवेगळे कॅरेक्टर असतील, त्या पद्धतीचा आहे तो.
<laughs> अपहरण.
हा, त्या पद्धतीचा आहे तो. त्याच्यामुळे बघ तू, निकाल डिक्लेअर होत असताना अगदी सहाव्या सातव्या राऊंडलाच त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या बंगल्याच्या बाहेर, म्हणजे आनंद सिंग यांच्या आवासाच्या बाहेर फटाके फोडायला सुरुवात केली होती. काल तयार केलेले काला जामून असतील, रसगुल्ले असतील, ते वाटायला सुरुवात केलेली होती. मोकामातनं खूप मोठ्या संख्येने कार्यकर्ते इथे येतील म्हणून टेंट बांधलेले होते त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये आवासमध्ये सगळ्यांची झोपण्याची व्यवस्था करण्यात आलेली होती. आणि आत्ताच सगळा किराणा भरून ठेवण्यात आलेला होता, कारण पूर्ण दोन दिवस आम्हाला जल्लोष करायचा आहे अशीच व्यवस्था ही ठिकठिकाणी आमदारांची निवास व्यवस्थेत होती. त्याच्यामुळे जदयूच्या
तू फ्रीज विशाल बाय करायच्या अगोदरच विशाल गेलेला आहे.
आवाज पोचतोय का विशाल? आपल्याला समअप करायचंय आणि आपण एक साधारण जवळपास चाळीस मिनिटं ही चर्चा, चाळीस मिनिटात ही चर्चा संपवण्याचा प्रयत्न करूया. फक्त समअप करूया. सगळ्यात महत्वाची महत्वाचा मुद्दा अमितने सांगितला केमिस्ट्रीचा. दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता तो म्हणजे रियालिटीचा, हातात पैसे मिळणं आणि पैसे देऊ असं सांगणं.
सांग,
तिसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता तो म्हणजे लोकांच्या मतांना नेमकी कशी आपल्याला हेरायचं याच्या जागा वाटपाचा आणि त्यातल्या समन्वयाचा, योग्य जागा वाटपाचा सामंजस्य अगदी.
योग्य जागा वाटप आणि सामंजस्य जागा वाटप करताना,
आणि जिथे दोन पावलं माघार घ्यायची ते माघार घेतली गेली, जिथे नवख्यांना संधी द्यायची ज्याची काय शाश्वती नाही.
आणि या जागा वाटपावर अमित शहा यांचं खूप मोठं वर्चस्व होतं आणि त्यांनी आपण असं म्हणू शकू की एक प्रकारे डिक्टेट केलं.
निश्चित, हा
म्हणजे हे आतमधली बातमी असली तरी ही खरी आहे.
अगदी.
<laughs>
चौथी महत्वाची गोष्ट की भाजपने निवडणुका कशा जिंकायच्या आहेत याचा वस्तुपाठ मागच्या काही निवडणुकांमधना जो घेतलेला होता, मध्य प्रदेश असेल, इलेक्शन मशीन कशा जिंकायच्या आहेत निवडणुका, म्हणजे याचे धडे जर का लिहिले गेले तर मग हे यांची वेगवेगळी उदाहरणं आणि मॉडेल्स लिहावी लागतील अशी असं म्हणजे नाकारता येऊ शकणार नाही.
इलेक्शन मशीन,
त्याच्या त्याच्या पण लाडकी बहीण आणि त्याच्यानंतर आता वेगळ्या त्यांनी ज्या काही योजना काढल्या, तरुणांना आकर्षित करणं असेल, हे सगळे मुद्दे आले.
लाडकी बहीण, तरुण,
हा एक चौथा महत्वाचा मुद्दा.
पाचवा महत्वाचा मुद्दा माझ्याकडनं कुठला सुटत असेल तर आम्ही
नाही नाही बा यातलं एक कसं झालं की लाडक्या बहिणींनी जात धर्म न बघता मतदान जे आहे ते प्रामाणिकपणे जेडीयू ला केलं आणि जेडीयू जिथे कोणाला समर्थन देत असेल त्याला पण केलं, असं दिसतंय आपल्याला, जे काय सध्या चित्र दिसतंय.
हा बरोबर आहे,
पण मला विशालला एक प्रश्न विचारायचा होता. विशाल गेला की आज तो सेलिब्रेट कसा करणार आहे, कारण गेले चार पाच दिवस तो थकला होता की चंपारणचं मटण खाण्याचा त्याचा प्लॅन आहे की मग लिक्की छोटा लिक्की छोटा, परंतु विशाल गेलेला आहे.
परत गेला. <laughs>
ह्या प्रश्नाचं उत्तर त्याच्याकडनं घेऊ आपण, परंतु जसं आम्ही उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतोय की दोनशेच्या पेक्षा वर गेले कसे.
हे सगळे पाच मुद्दे, तर तुम्हाला या या पाच मुद्द्यांव्यतिरिक्त आणखी असे कुठले विशेष मुद्दे वाटतायत की ज्यामुळे जेन्युइनली एनडीए ला दोनशे पेक्षा जास्त जागा मिळण्यामध्ये यश आलं आणि महागठबंधन सपशेल
<laughs>
मी आलोय आलोय लाडू लाडू आलाय माझ्यापर्यंत, माझ्यापर्यंत लाडू
फेल ठरली?
अरे विशाल, बरं झालं तू आलास.
आलेला आहे.
अमितला काहीतरी विचारायचं
हा हा
समप करायच्या अगोदर म्हणजे सांगेलच, पण दोन तीन तुम्ही कमेंट करून सांगा की हे तुम्हाला पटतं का दोनशेच्या वर गेलं, तुम्हाला धक्का बसला का, तुमची प्रतिक्रिया काय होती आणि कारण काय होते.
हा हम्म.
आणि विशाल, तू फार थकला असशील, खूप मेहनत करतोय, आम्ही बघतोय पंधरा दिवस. आज संध्याकाळचं सेलिब्रेशन, चंपारणचं मटण आहे, लिट्टी चोखा, काय तुझं सेलिब्रेशन काय ते ऐकायचं आहे आणि बाय बाय करायचं.
नाही नाही, विनोद तावडेंनी सगळ्यांना जेवायला आमंत्रित केलेलं आहे, पण आम्हीच ख- आम्ही खरंच चंपारण आता धाबा शोधणार आहोत आणि तिथून चंपारण मटका घेऊन आम्ही त्याचा आनंद घेणार आहोत. चंपारण मटण खाण्याचं आमचं हे ठरलेलं आहे.
क्या बात, वाटलं.
म्हणजे आजच्या आजच्या दिवसातला आता बिहारमधनं घेऊन येतो
आणि आमच्यासाठी काहीतरी घेऊन ये बिहारवरनं.
आणि ज्या गोष्टीवर बॅन आहे त्या गोष्टींच्या मागे लागू नका.
की मी, घेऊन येतो की.
<laughs>
<laughs> इथे इथे
But on a lighter but on a very lighter note, तू हा लाडू खास,
तुम्हाला सगळ्यांना लाडू शेअर करतोय.
बोल बोल.
लाडू खास, तू गोड कर.
भाजपच्या विजयाचा लाडू आलेला आहे माझ्यापर्यंत. हम्म.
<laughs>
भाजपच्या विजयाचा लाडू आलेला आहे माझ्यापर्यंत, तो शेअर करतोय तुम्हाला.
निश्चितपणे विशाल, खूप खूप धन्यवाद, तू बिहारवरनं आमच्यासोबत जोडला गेलास आणि तुझे सगळे अनुभव सांगितलेस त्याबद्दल. आणि हे सगळं जे काही आम्ही आता अनालिसिस करण्याचा प्रयत्न केला, या सगळ्या अनालिसिस बद्दल तुम्हाला काय वाटतं? जे पाच मुद्दे आम्ही म्हटले त्याच्या व्यतिरिक्त असे कोणते मुद्दे तुम्हाला वाटतायत?
पण एक मिनिट,
हा विशाल.
मी एक मिनिट, म्हणजे माझ्याबरोबर संदीप पण आहे. आम्ही अं, हो, पू- पूर्णिया हम्म.
अरे संदीप पवार व्हिडिओ जर्नलिस्ट आहेत आमचे, व्हिडिओ जर्नलिस्टचे मॅनेजर आहेत. जरा त्याला फ्रेम मध्ये घेऊन ये. <laughs> संदीपचं पण आपण खूप खूप अभिनंदन करूया.
हो हो हा, हा.
ज्या जेवढा विशाल फिरला त्याच्यापेक्षा जास्त मेहनत संदीपला घ्यायला लागतं, कारण विशाल विचार न करता पुढे जातो, पण कॅमेरा घेऊन खांद्यावर त्याच्या मागे योग्य फ्रेम घेत जाण्याची जबाबदारी
Thank you, thank you.
संदीप वर आहे.
संदीपची असते. आणि गेल्या एक दशकभर दहा वर्ष ही जोडी आमची इथली सर्वात हिट जोडी आहे. निवडणुकीतले आपल्या सर्व प्रेक्षकांना सांगतो, निवडणुकीमध्ये विशाल जेवढे स्पेशल प्रोग्राम करतो तेव्हा त्याला स्क्रीनवर दाखवणारा डोळा संदीप पवारचा असतो. अनेक वेळा संदीप पवारवर टीका आणि आरोप देखील होतात की तू विशालच्या सोबतच असतो, आणि विशालवर आरोप होतात की तुला संदीपच पाहिजे. इतकी ही जोडी हिट आहे आमच्या न्यूज एटीन लोकमत मध्ये.
म्हणजे आम्ही
संदीप, तुझं खूप खूप अभिनंदन.
तू देखील प्रचंड मेहनत घेतलेली आहे. संदीपचं काय मत आहे? संदीप, हा निकाल तुला अपेक्षित होता का?
दोनशे पेक्षा जास्त जागा आल्या एनडीएला.
नाही नाही अनपेक्षित.
या हा निकाल अपेक्षित होता का संदीप तुला?
हा नाही म्हणतोय तो असं.
नाही नाही अनपेक्षित.
<laughs>
<laughs>
किती वाटत होत्या किती वाटत होत्या येतील?
अनपेक्षितच होता त्याला सुद्धा.
एकशे तीस वगैरे एकशे चाळीसचा अंदाज होता की जर एनडीए येते तर त्यांच्या एकशे तीस एकशे चाळीसचा हे होता, पण ते
बापरे, सत्तर.
कारण विशाल सोबत फिरताना तू तू पण विशाल लोकांशी बोलत असताना तू पण लोकांशी बोलला असशील, कॅमेरा ठेवल्यानंतर ऑफ कॅमेरा बोलला असशील, तुझे अनुभव काय होते या निकालाच्या आसपास, तुझा अंदाज काय होता?
एकदम नशिबाच्या पलीकडे. नाही, अंदाज म्हणजे एकंदरीत सगळे आता जे कल पाहिल्यानंतर लोक खूप वेगवेगळ्या प्रकारे बोलत होते. Mahagatbandhan असू दे किंवा एनडीए असू दे, लोक जे आता ज्या ज्या योजना दिलेल्या आहेत त्याच्याबद्दल लोक बोलत होते. आणि विशेष म्हणजे त्यांच्यापर्यंत, म्हणजे जसं आता मगाशी विशालने सांगितलं की काही काही असे अनुभव होते की महिलांकडनं असे जे ऐका ऐकण्यास मिळाले की सहा नंतर आम्हाला घराच्या बाहेर पडणं वगैरे, हे म्हणजे ते आम्हाला असं खुणवत होते की तुम्ही समजा आम्ही आम्हाला काय सांगायचंय, आम्हाला ते व्यक्त होत नव्हते स्वतः, आम्ही सांगणार कोणाला मत देणार आहे, पण आमच्या मनात ही कटकट होती की आम्हाला हे सांगता येत नाहीये, पण आम्ही मतदान करणार आहे, पण या विषयाला धरून मतदान करणार
हम्म हम्म हम्म
नाही, पण अमित, यंदाचा बिहारमधला वोटर हा सायलेंट होता, सायलेंट होता, त्यामुळे आम्हाला सारखं असं वाटत होतं की काहीतरी बदल घडेल, बदल घडेल. म्हणजे आणि
हा एक महत्वाचा
आता सहावा
संदीप संदीप हा हा
हा हा हा सर्वात महत्वाचा होता. म्हणजे
सहावा मुद्दा
हा
सगळ्या एक्झिट पोल वाल्यांनी यांनी खोटं उत्तरं दिली,
सगळ्यात महत्वाचा.
हा
सगळ्यांना यांनी चुना लावलेला दिसतोय बिहारच्या मतदारांनी.
आणि आणि ह्या मुद्द्या आणि आणि ह्या मुद्द्यासाठी आपण संदीपचे आभार मानायला हवेत, कारण नाहीतर ही हे सगळं विश्लेषण अर्धवट राहिलं असतं.
नाही, पण संदीप संदीप देखील हे कबूल करेल, संदीप देखील हे कबूल करेल बरं का,
झालेलं झालेल्या मतांची टक्केवारी त्या प्रमाणामध्ये मतदान झालेलं आहे. हा विशाल,
संदीप देखील हे कबूल करेल. संदीप, आपण जेव्हा काही तरुणांना पूर्णियामध्ये भेटलो होतो तर ते तेजस्वीच्या बाबतीत किती प्रभावी होऊन बोलत होते.
आहे. म्हणजे सभा होती एनडीएची आणि त्या सभेला रिक्षावाले जे वेगवेगळ्या विभागातून आलेले होते ते सरळ सरळ सांगत होते आम्हाला बदल हवाय, खूप परिवर्तन चाहिए, परिवर्तन चाहिए.
हा,
प्रचंड असे युवा होते जे या रिक्षा काम करणारे होते, जे त्या सभेला जी गर्दी घेऊन आलेले होते ते असे म्हणत होते.
ते घेऊन आले होते. त्यांना रिक्षा जी आहे त्याचे पैसे देण्यात आलेले होते, तुम्ही गावागावात तुम्ही लोकांना तिथे सभेला घेऊन या, ते आलेले होते. ते असं म्हणत होते की यंदा जे तेजस्वी यादवने म्हणलेलं आहे पाच लाख नोकऱ्यांच्या संदर्भातलं, मी स्वतः ग्रॅज्युएट आहे म्हणे, मी स्वतः ग्रॅज्युएट आहे, तर मला यंदा ही नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे, म्हणून तेजस्वी जर आला तर ते स्वप्न पूर्ण होऊ शकतं, गेल्या ह्याच्यात ते पूर्ण झालं असतं. पण नितीश त्याला सोडून भाजपकडे गेले आणि जे अशा पद्धतीने उड्या मारतात त्या लोकांवर आम्ही काय विश्वास ठेवायचा, अशी भावना तो व्यक्त करत होता. त्याच्याबरोबर अनेक लोक आजूबाजूला जमले होते. पण असं काही घडेल आणि एवढी काही पडझड होईल म्हणजे अक्षरशः किल्ला उद्ध्वस्त होईल.
म्हणजे त्यांनी तुम्हाला चुना लावला.
त्याला आज भेटला भेटायला.
आम्हाला चुना लावला.
हवंस आपण
<laughs> त्याला शोध आणि त्याला विचार
की कसं काय दोनशे पेक्षा जास्त.
हे झालं काय होणार. <laughs>
आज भेटायला हवंस, त्याची प्रतिक्रिया घ्यायला हवंस.
हे केलं कसं म्हणजे हा प्रश्न आता
पण हा सगळ्यात
बस थांबूया आता.
आरजेडीच्या कार्यालयातल्या लोकांनाही पडला असेल.
मला असं वाटतं पंचेचाळीस मिनिटाच्या वर जातोय आपण.
पंचेचाळीस मिनिटापेक्षा जास्त वेळ आम्ही उभे आहोत.
सिद्धेशच्या खाली वर होतोय म्हणजे की आता बस करा, आपण परत पार्ट टू करूया उद्या.